हॅलो एव्हरीवन, फिअरलेस RP मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसनाचे असे साधे आणि सोपे काही फेस पॅक सांगणार आहे, जे तुम्ही घरच्या घरी सहजरित्या करू शकता आणि तुमच्या स्किनला हेल्दी ठेवू शकता किंवा तुमची स्किन ही स्पॉटलेस ठेवू शकता. तर असे काही सोपे आणि साधे फेसपॅक आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. हे फेसपॅक जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. हे सगळ्यात पहिला फेसपॅक आहे बेसन, दूध आणि लिंबू. यस, तुम्हाला बेसनाचा जो पहिला फेसपॅक आहे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 1 चमचा बेसन घ्यायचा आहे आणि 2 चमचा दूध घ्यायचा आहे आणि 1 ते 2 ड्रॉप तुम्हाला निंबूचे त्यात ॲड करायचे आहे. आता या पेस्टची कन्सिस्टन्सी हे तुम्हाला तुमच्या सोयीनुसार करायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे तुम्हाला तुमच्या फेसवर अप्लाय करायचं आहे. आता हे अप्लाय केल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 मिनिट तो फेस पॅक हा तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा फेस हा वॉश करायचा आहे. आता फ्रेंड्स, या फेस पॅकनी काय होतं की तुमच्या फेसवर काही टॅनिंग असेल की तुमची स्किन ड्राय झाली असेल आणि तुमच्या स्किनवर काही पिंपल्स आले असतील किंवा तुमच्या स्किनवर पिंपल्सचे डार्क स्पॉट ही असतील तर तेही या फेस पॅकने तुमचे एका महिन्यात दूर होतील आणि तुमची स्किन ही ग्लोईंग आणि हेल्दी तुम्हाला एका महिन्यात दिसून येईल. तर फ्रेंड्स, हा साधा आणि सोपा फेस पॅक आहे, हा तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करू शकता. आणि या फेस पॅकमध्ये मी तुम्हाला एक ऑप्शन देते, जर दुधाऐवजी तुमची स्किन जर खूपच ड्राय तुम्हाला वाटत असेल, खूप ड्राय स्किन असेल तर इथे तुम्ही दुधाऐवजी दुधाची सायही वापरू शकता. त्यानंतर दुसरा फेस पॅक आहे बेसन आणि हळदीचा फेस पॅक. यस, हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे, तुमच्या स्किनचं इन्फेक्शनही दूर करते. तर तुम्हाला काय करायचं आहे, 2 चमचा बेसन घ्यायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि याला मिक्स करण्यासाठी तुम्हाला गुलाब पाणी यूज करायचं आहे. आता ही पेस्ट करा, हे व्यवस्थित मिक्स करा आणि नंतर हे तुम्हाला तुमच्या स्किनवर म्हणजे तुमच्या फेसवर चांगल्या प्रकारे अप्लाय करायचं आहे. आता या फेस पॅकने काय होतं की तुमच्या स्किनला छानपैकी ग्लो येतो, स्किन ही सॉफ्ट आणि स्मूथ होते. तर फ्रेंड्स, हे तुम्हाला 15 ते 20 मिनिट तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा फेस हा वॉश करायचा आहे. आणि तुमच्या स्किनला फक्त ग्लोच येतो असं नाही, तर तुमची स्किन ही चांगल्या प्रकारे क्लीन ही होते आणि तुमच्या स्किनवर जर काही पिंपल्स असतील तर त्याही रिमूव्ह करण्यास मदत होते. आणि हा फेस पॅक जर तुम्ही डेली बेसिसवर अप्लाय केला तर तुमच्या स्किनवर पिंपल्स ही येणार नाही आणि पिंपल्सचे डार्क स्पॉट ही तुम्हाला तुमच्या स्किनवर दिसून येणार नाही. आणि तुमची स्किन जर ऑइली असेल तर या फेस पॅकमुळे ते ऑइल ही कंट्रोल करण्यास तुम्हाला मदत होईल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असे साधे आणि सोपे दोन फेस पॅक शेअर केलेले आहेत. तर हे फेस पॅक तुम्ही आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच ट्राय करू शकता आणि तुमची स्किन ही ग्लोईंग आणि स्पॉटलेस ठेवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.